नमस्कार. कारलं बनवलं की कडू होतं, व्यवस्थित जमत नाही, त्याची आज आपण रेसिपी बघूयात एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी. तर चला, इथे मी 3 कारली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून यांना कट करून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे पातळ काप करून घेतलेले आहेत, त्यातल्या बियासुद्धा काढलेल्या आहेत. जर तुम्ही बिया खात असाल, बिया खातातसुद्धा तर तशा ठेवल्या तरी चालतात. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि लिंबू आपला पिळून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ असंच ठेवायचं आहे 5-10 मिनटं मॅरिनेट करण्यासाठी. त्यानंतर आपण पुढची कृती बघूयात. एकदम सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी कारलं बनतं, बिलकुल कडू होत नाही, अजिबात कडू लागत नाही, एकदम छान क्रिस्पी कारलं होतं. तर चला, आपलं मॅरिनेट झालेलं आहे कारलं, तोपर्यंत आपण शेंगदाण्याचा कूट करून घेऊयात. तर मी अशा प्रकारे थोडा जाडसर कूट करून घेतला. त्यानंतर इथे मसाले घेतलेले आहे, गरम गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि घरचा गरम मसाला आहे. त्यानंतर तव्यावरती तेल टाकून घेतलं, यामध्ये मॅरिनेट केलेलं कारलं टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये पाणी न टाकता. तर बघू शकता थोडंसं क्रिस्पी व्हायला सुरुवात झालेली आहे कारलं मस्त आणि तव्यामध्ये छान होतं. नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा, खरंच खूप छान होतं. जे न आवडणारे आहेत ते सुद्धा कारलं खातात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर जे मसाले घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले. यामध्ये धना पावडरसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूटसुद्धा लगेच टाकून घ्यायचा आहे हवा तेवढा. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. लहानांपासून मोठेसुद्धा आवडीने खातात, मुलंसुद्धा मागून खातात. एकदम छान क्रिस्पी कारलं होतं, बिलकुल कडू होत नाही. नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा. तर त्यानंतर बघू शकता मी सगळं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये आपलं एकदम चिमूटभर जी आहे साखर टाकून घ्यायची आहे, एकदम कमी. तर बघू शकता एकदम कमी साखर मी यामध्ये टाकून घेत आहे, त्यामुळे कारल्याला एक वेगळीच चव येते. तर आता कारला आपलं शिजलेलं आहे, थोडा वेळ आपण ठेवूयात आणि झाकण न ठेवता सुद्धा कारलं मस्त शिजलेलं आहे, क्रिस्पी झालेलं आहे. बघू शकता एकदम छान तोंडे लावण्यासाठी किंवा तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अशा प्रकारचं कारलं बनवू शकता. एकदमच मस्त होतं, सगळे आवडीने खातात. तर शिजलेलं आहे बऱ्यापैकी. तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे आपलं कारलं एकदम क्रिस्पी. तर चला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने कारलं बनवून बघा, तुमचंसुद्धा कारलं अजिबात कडू होणार नाही.